आज मैं ऊपर आसमान नीचे, आज मैं आगे जमाना है पीछे. आज म्हणजे लय म्हणजे लय खुश आहोत. हो, एक पोरगा आहे, त्याचं नाव आहे श्रेयस, अनुसूचित जातीचं, गरीब घरचं, पण शिकण्यात लय हुशार बरं. हो, तो पहिल्या वर्गात गेला, पहिल्या नंबरनं पास झाला. दहावीत गेला, पहिल्याच नंबरनं पास झाला. बारावीत गेला तेव्हा बी पहिल्या नंबरनं पास झाला. आणि भाऊ पदवीला गेला तेव्हा तो झालाच झाला. आणि मग काय, डायरेक्ट परदेशात सुई सपाट. <laughs> आता परदेशात जाऊन शिकणं म्हणजे गरीबाचं कसं होईल? इथं गोंदियाला जायचं म्हटलं तर राजा खिशात पैसे नाही, पण झालं ना. हो, कसं आहे, महाराष्ट्र शासन अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांना परदेशात जाऊन शिकण्यासाठी शिष्यवृत्ती देते. हो, खोट नाही बोल रहा हा गणपतराव पुराव्याशिवाय बोलत नाही बरं. हा चला दाखवतो. तर काकाजी कसं कसं झालं मग ते?
माझा मुलगा श्रेयस गोंडाणे हा आधीपासूनच खूप हुशार होता. त्याचा नंबर अमेरिकेतील New York University M S computer सायन्ससाठी लागला, परंतु आम्हाला आम्ही काही पाठवू शकत नव्हतो. मग आम्हाला माहीत झालं की समाज कल्याण ऑफिसतर्फे विदेशात विद्यार्थ्यांना पाठवतात. मग त्यांनी समाज कल्याणला अर्ज केला आणि त्याला शिष्यवृत्ती सँक्शन झाली आणि तो आता अमेरिकेत शिकत आहे.
अरे वा वा, मस्त मस्त मस्त.
अरे हा बघा, हा त्याचाच तर फोन आहे.
अच्छा अच्छा.
बघा.
अरे काय म्हणता श्रेयस भाऊ, काय काय अटी होत्या मग स्कॉलरशिप साठी?
फार काही नाही. पदवीसाठी वय पस्तीसच्या वर नसावं आणि पी एच डी करायची असेल तर चाळीसपेक्षा वय नको.
असं. आणि मग घराचं उत्पन्न?
ते सहा लाखापेक्षा जास्त नको.
हा, आणि ते बी आहे ना क्यू एस रँक मधल्या तीनशे पैकी एका विद्यापीठातच प्रवेश घेतला असाव.
हो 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 हो.
अमेरिका आणि युरोपातल्या देशासाठी चौदा हजार अमेरिकन डॉलर आणि ब्रिटनसाठी नऊ हजार पाऊंड वर्षाला भेटते. कसा आहे का बाबा, अधिकचा खर्च निघते, शैक्षणिक टूर असते, कवा कवा आजार पण बी येते. अशा वेळेस इतर देशासाठी तेराशे पंच्याहत्तर युएस डॉलर आणि इंग्लंडसाठी एक हजार पाऊंड शिल्लकच भेटते. आणि कसं आहे काका, वापस येताना जाताना विमानाचं तिकीट सादर केलं का त्याचा बी खर्च वापस भेटते ना.
नमस्कार.
कसं आहे, आपलं लेकरू हुशार असन पण अनुसूचित जातील जन्माला आलाय, गरीब घराला जन्माला आलाय, म्हणून का हुशारी वाया जाते का भाऊ? नाही. कसं आहे, महाराष्ट्र सरकार आणि समाज कल्याण खातं आहे ना आपल्या संघ, एकदम सुई सपाट. आ.